बघा, AB दोघे काम 45 दिवसात, BC तेच काम 36 दिवसात, तर CA 60 दिवसात करतात. तर तिघे मिळून ते काम एकूण किती दिवसात करतील असा प्रश्न विचारला. लेकरांनो, 45, 36 आणि 60, लक्ष द्या, 45, 36 आणि 60 यांचा प्रथमतः लसावी. लक्ष द्या, पाचच्या पाड्यात दोन संख्या, 5 नम 45, 36 नाहीत, 5 12 60. आता तीनच्या पाड्यामध्ये ह्या तीनही संख्या आहेत, 3 3 9, 3 12 36, 3 चूक 12. परत तीनच्या पाड्यात 3 1 3, 3 चूक 12. लक्ष द्या, 4ला भाग जात नाही सर, 4 न भाग द्या, 1 1 1, 4 1 4 1 4, 4 1 4. लक्ष द्या, ह्या सामायिक आणि ह्या असामायिक अवयवांचा गुणाकार 5 3 3 4, 5 गुणिला 3 गुणिला 3 गुणिला 4 गुणिला 1 1 1, 5 3 15, 15 3 45 गुणिला 4, 4 25 2, 4 चूक 16 2 18, 180 भाग हे एकूण काम मिळालं. आता हे 180 भाग काम AB 45, BC 36 तर CA 60 दिवसात करतात. इथे एक प्रश्न मनाशी की AB, BC आणि ACचं प्रतिदिन कार्य किती, प्रति दिवसाचं एकूण काम किती, हा मनाशी प्रश्न. लक्ष द्या, ABचं प्रथमतः कामाचे एकूण भाग इथं मांडा 180. AB ते काम 45 दिवसात करतात, हा भाग द्या. 45 दोन्ही 90 आणि 90 गुणिला 2 180 म्हणजे 4 न भाग जातो, 4 पंचे 20, 2, 4 चौक 16, 2 18. याचा अर्थ 4 भाग काम प्रतिदिन हे AB करतात. BC एकूण कामाचे किती भाग करतात काम प्रत्येक दिवसाला? कामाचे एकूण भाग लेकरांनो लक्ष द्या, भागीला BC ते काम 36 दिवसात, त्यांची कार्यक्षमता एकूण बरं का, लक्ष द्या. हा भाग द्यायचा, हा भाग 5 न जाईल का? 5 3 3, 5 3 15 3 18, 5 भाग काम प्रतिदिन BC करतात. आता हे CA यांचं प्रतिदिन काम, कामाचे एकूण भाग आणि CA ते काम 60 दिवसात करतात, म्हणजे हा भाग 3 न जातो सर, 3 भाग काम रोज CA करतात. लक्ष द्या, प्रश्न सोडवायचा कसा? तिघे मिळून तेच काम एकूण किती दिवसात करतील? तिघांची प्रतिदिन कार्यक्षमता प्रथमतः शोधा. त्यासाठी AB इथं मांडतो मी, AB अधिक स्वरूपात बरं का, अधिक स्वरूपात BC अधिक स्वरूपात CA. या AB, BC आणि CA चं हे एका दिवसाचं काम. 5 आणि 4 9 आणि 3 12 भाग. मात्र इथं A दोनदा, B दोनदा, C दोनदा येत आहेत, म्हणून 2 कॉमन घ्या. कंसामध्ये A अधिक B अधिक C अशी योजना, समोर 12 भाग. आता A अधिक B अधिक C कंसात असेच 12 कडे जाताना 2 भागीला स्वरूपात हा भाग जातो सर 6 न. याचा अर्थ कळाला का? ABC यांचं एका दिवसाचं काम. वाटल्यास मांडू का इथं? ABCचं एका दिवसाचं काम, ABCचं एका दिवसाचं काम, एका दिवसाचं काम 6 भाग. ABCचं एका दिवसाचं काम 6 भाग. ABC तिघे मिळून ते काम किती दिवसात करतील? कामाचे एकूण भाग, लेकरांनो लक्ष द्या, कामाचे एकूण भाग आणि भागीला A अधिक B अधिक C ची काय प्रतिदिन कार्यक्षमता, प्रतिदिन कार्यक्षमता. कामाचे एकूण भाग 180, लक्ष द्या. आणि ABC एका दिवसाला तिघे मिळून किती काम करतात? 6 भाग. इथं 6 भाग मांडा, एकक सारखं झालं. हा भाग जातो सर 30 न, म्हणजे 30 दिवस हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.